प्रत्येक सिद्ध करण्याकरता सुशिक्षित माणूस असावा लागतो. मोठा माणूस होण्याकरता मोठं मन असावं लागतं. प्रत्येकाने मनाने मोठे असलेले मनोजदादा जरांगे पाटील यांचे पाय आमच्या या पावन भूमीवर आपले त्या गुरु ठाकूरांच्या वतीने देखील एकदा जोरदार टाळ्यांचा गडगडाट स्वागत करूया. मी जास्त वेळ घेणार नाही, पण गुरु ठाकूरांनी एक कविता लिहून ठेवलेली आहे आणि ती कविता ज्यावेळेस मी सतत वाचतो त्यावेळेस मात्र माझ्या मनोजदादा जरांगे पाटील हे दिसतात. असे ढगाचे दिवस होते त्या मनोजदादा वाहून या कपाळावरती नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर उडावी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला वाहून चैन करावी स्वप्नांची, आयुष्याला भेटतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा दयाची, तया मिळती मार्ग सत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, सांगाता संकटाशी ठणकावून या बेत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. या दुनियेमधून जाताना असे काही करून जावे, घरेवर साऱ्या जगास यावा, सोर कठोर काळजाचाही व्हावा क्षणभर कातर कातर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. ही गुरु ठाकूरांनी कविता म्हणलेली आहे आणि या कवितेला सर्व सारांचा राग होत असेल तो मनोजदादा जरांगे पाटील यांना ज्यावेळेस ते उपोषण करीत होते त्यावेळेस त्यांचे ते एकदम अस्तव्यस्त झाले होते. त्यावेळेस त्यांना कळलं की हे मत मी काळीज काढून देताना ज्या वेळेस महाभारतामध्ये कर्णाला ही कवच कुंडल मागितले होते त्यावेळेस त्यांचं तसं दानशूरपणा दाखविला, तसं माझ्या MARATHA समाजाला न्याय मिळावा यासाठी हा मनोजदादांनी दाखवलेला दानशूरपणाही कमी नाही. एवढाच बोलतो. जय हिंद, जय MARATHA. एक MARATHA, एक MARATHA.
यानंतर आपल्या सर्वांना संघर्ष.
Technology has changed over the decades, and that's made music and audio more accessible than ever.
With Google, we have a design paradigm that we call Adaptive UI, modeled after Google's material design.
Users' audio is available in every moment of their life.
People are able to express themselves in ways that we couldn't have imagined.
Coke Studio Tamil. Subscribe now.
हिंदवी जातीचे सम्राट छत्रपती शिवराय श्री क्षेत्र नगर नारायणगड महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडाचे मठाधिपती आपले सगळ्यांचे गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपल्या धानोरा गावातील जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आपल्या गावातल्या सप्ताहाच्या निमित्तानं आपल्या सर्व गावकऱ्यांना या अखंड हरिनाम सप्ताहाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आम्ही उशिरा जाऊ वेळेला आणि दिलेला शब्द आम्ही हा पोळा पण संपला, निवडणुकीचा पोळा होता तो पण संपला. आता पुन्हा लढाई मराठ्यांची सुरू झाली आरक्षणासाठी, कारण आपले लेकरं त्यात मोठे होणार आहेत. आपल्याला मिळू दिलं जात नव्हतं ते आता मिळालं. ज्यांची इच्छा होती मिळालंच नाही पाहिजे त्यांनाही काय बोलताय ना, कारण मराठ्यांना जे मिळणार नव्हतं तेच मिळालं. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू द्यायचं नव्हतं ते मराठ्यांना मिळालं. आता ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी. एकदा ती अंमलबजावणी झाली घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं म्हणून समजा. तुमच्या गावात निघाले का म्हणून नाही? जाऊ द्या, मग मी आहे. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीच त्याच्यासाठी. मी काहीच वाईट नाही करत, या समाजाला न्याय मिळावा म्हणून काम करतो. आणि हे काम मी एकट्याने नाही केलं, मी जाणून बुजून आपल्या धानोरा गावात केलं.
या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा अंतरवाली सराटीमध्ये आगमन झालंय. आपण चॅनलवर.